आहे ना?
व्हिडिओ पण मी
अरे वा.
छान अशा भाकरींची तयारी मस्त. बघा किती मोठ्या मोठ्या भाकरी थापल्या आहेत आमच्या नणंदबाईंनी. नणंद भाऊजांची जोडी हे पहा, मस्त भाकरी तापत आहेत.
हा.
तिकडं जा बहिणी बहिणींची
शेकत आहेत, तापत नाही, शेकत आहेत.
आणि इकडे आमच्या सुनबाई भाताची तयारी चाललेली आहे.
सुनबाईची भाताची तयारी.
पाणी ठेवलं आहे गरम करायला. इकडं आमची आशा, माझी बहीण, ती पहा, आणि ही मोठी बहीण इकडे चूल पेटवण्याचं काम चाललेलं आहे. छान अशी चूल पेटवत आहे. कंटिन्यू गाईस करत राहणार आहे मी. हे पहा,
थांबा मावशी जरा पेटू दे.
अजून भरपूर आहे बारकी बारकी लाकडं, आणू का?
भाकरी भाजण्याचं काम चालू आहे. एवढ्या भाकरी आमच्या झालेल्या आहेत.
ए फुगलेली आहे बघ आमची तव्यावर किती टम्म फुगली.
आमची भाकर बघा कशी टम्म फुगली चुलीवरची भाकर. आ हा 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 हा, चुलीवरच्या जेवणाची बातच वेगळी. वाव, काय टम्म फुगली भाकरी करणाऱ्या बाईच अशा बसल्या ते आमच्या नंदूबाई. तर भाकरी का नाही टम्म फुगणारे. बघा की इकडे जरा हसा, हाय बी करा की जरा.
नंदुबाई नंदुबाई येईन बाई फुगलेले.
ही अहीन बाई आणि आमच्या बहिणाबाई.
ही ऊस पिण्याची स्टाईल. वाव, काय रस पडतोय. आहा, गोड आहे का वैशाली? कसं आहे?
गोड आहे. काय नाही का?
आता इथे ऊसाच्या रसाचा आस्वाद घेतला जातोय आणि तो पहा कसला बघा. आता हा ऊस घेतलाय हातामध्ये आणि तो तोंडात पिळत आहेत आणि रस खाली पडत आहेत. कसा लागतोय?
एक नंबर, खूप सुंदर, टेस्टी.
मस्त ना? हा, शेतातला ऊस मस्त.
लखानी आयडिया भारी काढली. अहो असं नाही, तो पिळतो ना.
तर तिथं भरपूर होत
आहाहाहा. ताजा ताजा ऊसाचा रस.
तिकडं टाक तिकडं.
वाळलेलीच टाकली.
गाईज, आमचे दाजी आणि आमच्या दीदी मोठ्या बघा कशा हापशावर पाणी हापसतायत. <laughs> हे बघा कसे पाणी हापसतायत. आणि आमची ताई हंडा लावलाय भरायला पाण्याचा. <laughs> पाणी भरतायत ते स्वयंपाकासाठी.
भरला का?
बस बस.
हंडा भरला आहे बघा. <laughs> आता आमच्या ताईने तो कमरेत घेतलाय आणि आता निघाली पाण्यावाली बाई.
धरपडली ताई,
हळूहळू हळू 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 हळू.
हंडा तर भरलाय, गेले ते गेला. नको, लॉक कर, लॉक कर.
आता या मॅडम आमच्या, आमची मुलगी चालली आहे पाण्याचा हंडा घेऊन.
पाणी भरत.
मस्त. <laughs> गाईच पाटाचं पाणी वाहतंय बघा,
हा, मी पाटात पाय घालून बसले,
पाटाचं पाणी जुळजुळ वाहतंय.
पाटात पाय घालून बसले. जरा पाण्यात बुडा.
काय मोबाईल सगळे एन्जॉय करतात ते.
आणलं का?
पाणी सोडलंय शेतामध्ये इथं.
मलाच नाही माहिती बाई माझ्या मोबाईलचं. मोबाईल ती भाजी देत राही ना,
हे बघा इकडं भाजी धुण्याचं काम चालू आहे पाण्यामध्ये.
कसं तोडती बघ, तोडता येतंय का?
दिसतंय का तुम्हाला?
हा
मी पाय सोडून बसलीये पाण्यामध्ये.
अगं बास झाले, तुला घ्यायचं घे.
हे मला दुर्वा द्या ना.
घे ना,
दर बाई द्या. Thank you.
चला.
ताजा ताजा
गोळ गोळ गोळ.
हा घेते. अरे काय चाललंय यार तुमचं? सगळे मला भिजवतात ते. काय करतात? अरे अरे याचा अवतार बघा, याचा अवतार बघा, याचा बघा. इकडे कर, इकडे बघ. गाईस तुम्हाला दिसतंय का? मी चालली शेतातनं, शेतातनं चाललीये मी मस्त. आणि इकडे बघा आमच्या सुनबाईनी भाजी तोडून आणली आहे. ताई कुठे आहे भाजी? कुठे आहे? हो का? तर आता आम्ही चाललो आहे भाजी तोडायला. चला तुम्ही पण माझ्या संगे. पा हे शेत जवळ दाखवा की जरा.
आणि भेंडी
भेंडी नाहीये.
मग काय म्हणले आहे म्हणून?
अरे भेंडी आहे बोलले ना. आम्ही चाललोय, आम्हाला सांगितलं शेतामध्ये भेंडी आहे. हे बघा पाणी दिलं आत्ताच, ऊस लावलेला आहे. ह्यो ऊस आहे ना संगीता? हा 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 ऊस आहे, ऊसाला पाणी दिलंय. आता आपण जाऊया आणि मस्त तांदुळक्याची भाजी तोडून घेऊया आपल्याला बनवायला. तोंडली भेटली आहे एवढी, दिसतात का?
ए बाई, तांदूळाची भाजी आहे.
कुठे आहे? नाही एवढीशी नाही पुरणार.
अगं जावं लागतोय.
हो का गाईच? आता आम्ही तोडतो तांदुळक्याची भाजी. थोडी थोडी दिसते आम्हाला. बघा किती लांब आलो आहे आम्ही चालत. बघू शकता तुम्ही, पूर्ण दम लागला आहे मला शेतीत चालून चालून. हे बघा, हे बघा, आता मी तुम्हाला असंच पुढे पुढे दाखवत नेत आहे. हे पहा ढग कसे काळे काळे झाले ते, काही ठिकाणी भरले ते, काही ठिकाणी मोकळेत. हे पहा, हे पहा, सगळेजण ऊसाच्या मागं लागलेत, सगळेजण ऊसाच्या मागं लागलेत.
झाला तर माझी हड्डी
याची हड्डी पसली एक झाली आहे. इकडे बघा, इकडे पण ऊस तोडण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे.
वाघ होती.
पण जरा शूटिंग करा तुमची.
हा घ्या ना, बोला ना, बोला काय बोलताय?
हो,
तोंडला खायला या.
काय का तोंडलं खायला या.
अरे तुम्हाला कुठे भेटलं एवढं लाल लाल? बघा ह्यांना कुठे भेटलं शेतामध्ये लाल लाल तोंडलं खाय भेटले त्यांना, मस्त असं.
तोडलं आतमध्ये. हो, माझी बहीण शूटिंग करती.
हो आमचे भाऊ म्हणतात ते आमचं पण घ्या, म्हणलं ठीक आहे तुमचं पण घेते. पहा
तोंड येत नाही त्याने.
तोंडलं खाल्ल्याने का?
हो, अगदी औषधी आहे ते.
हो हो हो. हा बघा आमच्या मुलीने बघा ऊस तोडलाय, खूप कसरत केली आहे तिने, तेव्हा तो ऊस आलाय निघून.
हम्म. हो, कष्टाने ऊस तोडलाय ते.
हा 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 हा.
गुडघ्यानी तोडती आणि तोंडाने खाती.
<laughs> हो.
तोंडला खावा तुम्ही.
<laughs> कुठल्या कुठल्या झाडाला मिळाले तोंडला?
आतमध्ये
आतमध्ये.
नाना दाजीनी तोडले.
हो का?
हम्म.
मला पण सांग की.
<laughs>
मला पण सांग. बघ ना ना कसा आहे ना.
हा, खाली बघ जरा.
राखी राखी
ये देखो ये लड़की सब सबके साथ झगड़ा कर रही है.
हम्म.
हाय गाईज, मला खूप आवडतं.
हाँ <laughs>
चाचा के साथ में झगड़ा कर रही है.
तिला खूप आवडतं असं, तेव्हा का ऐकत नाहीये कोणाला. तेव्हा का ऊस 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 मला पाहिजे मला पाहिजे.
चाचा भी हिल रहे हैं, लड़के भी हिल रहे हैं.
<laughs> उसके नाना के साथ झगड़ा कर रही है वो देखो.
नाना नहीं, वो चाचा है.
नाना बोलती है ना वो, चाचा को नाना बोलती है.
हाँ, नाना नाना चाचा.
हाँ नाना चाचा. ये देखो, हाँ देखो गाइस.
गाईज, बघा किती मोठा ऊस आहे.
हाँ <laughs> खुश झाली, खुश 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 झाले, खुश सगळे.
हे बघा ऊस डोळ्यात गेला का?
ऊस मिळाल्यामुळे सगळे खुश झालेत. <laughs>
अरे बुडासकट उपटला का?
मला पण एक झाडा.
प्रत्येक जण ऊसाच्या मागे लागलाय, प्रत्येक. हे बघा टणटणीचं झाड, तुम्ही पाहिलं असेल गाईस, ह्याला टणटणी बोलतात. ह्याची फुलं अशी असतात.
बुडापासून नाही काढायचा
हे टणटणीचं झाड आहे. हवा सुटली आहे मस्त.
तर तुला कोण आहे?
माझा आवाज येतोय का नाही मला माहित नाहीये हवेमुळे, पण तरी मी बोलतीये. हे पहा सुंदर अशी टणटणीची फुले,
हो, मला माहिती आहे.
हे नाना, लय आत जाऊ नको. अरे इथंच आहे की झाड ऊस.
ओ कधी जायची चिंच तोडायला?
टणटणी. गाईज हे बघा आमची चिल्लर गँग सगळी आलेली आहे ऊस तोडायला. त्यांना ऊस खायचा आहे <laughs> म्हणून ते सगळेजण आलेत. बघा आता किती कसरत करून ऊस तोडतायत बघा. बघा
ऊसच तुटाना.
इकडे ऊस तुटाना, इकडे आमचे जावई पूर्ण जोर लावून ऊस तोडतायत आणि मला त्याच्या फांद्या जोर जोरात तोंडाला लागतायत. <laughs> आणि इकडे आमच्या सुनबाई ऊस तोडतायत बघा. तुटला का सुनबाई ऊस? नाही, त्यांच्या आई पाला पाचोळा सगळा ऊसाचा आहे ना तोंडाला लागतोय. इकडे तर भारी कसरत चालली आहे, कॉम्पिटिशन चालू झालेलं आहे इकडे, कॉम्पिटिशन चालू झालेलं आहे.
निघाला मला ऊस, मला निघाला ऊस.
अय्या आमच्या सुनबाईने ऊस तोडलेला आहे. सुनबाई दाखवा नीट. आमच्या लेकीने पण ऊस तोडला आहे आणि भरपूर खुश झालेली आहे. जावई आमच्या हरलेले आहेत, ऊस त्यांच्याच्याने काय तुटे ना. <laughs> प्रत्येक जण आपला ऊस तोडण्याच्या नादात. अरे बापरे, इकडे बघा आमच्या सुनबाई.
जाऊ तुम्ही एक तोडा की.
सुनबाई हो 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 हे घे.
माझ्या सासू ऊस तोडायला गेल्या आहेत.
अरे बापरे,
त्या ऊस खूप मेहनतीने तोडत आहेत.
अरे हा कधी तुटायचा माझ्या.
त्यांना तुटत पण नाहीये ऊस.
हे मी अजूनच तोडते दादू.
त्या खूप मेहनत घेत आहेत.
ऊस भारी पण तुटा ना मग.
मावशी ओढायचा ऊस तो.
तोडायचा का?
हा
चला.
ओढा जोरात त्याला, ओढा ओढा ओढा.
मग माझ्याकडे पण एक आहे.
दादू लागन तुला. ओ लय आतमध्ये जाऊ नका, तोंडाची खास सुटती. माझ्या सुटायला लागली आता. अर्धाच तुटला.
अरे यार, ऊसाचा वरचा भाग फक्त आलाय, पूर्ण भाग यायला पाहिजे ना.
हा पूर्ण यायला पाहिजे. ए बाद झालं दादू.
हे ऊसच आहे ना
तुटला का मावशी ऊस? <laughs> माऊ माझ्या सासूबाईंना ऊस काही तुटत नाहीये.
आमच्या जावयांनी मुळा सगळं ऊस काढलाय आणि माझ्या आणि माझ्याकडनं एक ऊस सुद्धा निघाला नाहीये. मी फक्त ट्राय करते, ट्राय करते, ट्राय करते.
मामा,
परत ते दुसरीकडे गेलेले आहेत ऊस तोडायला,
अहो तुमचं पोरग बघा. नाही बाबा ना,
पण त्यांना काहीच तुटेना ऊस.
आपल्या बसची बात नाही. कोमल, तुझ्यात एवढी ताकद आली कुठनं? माझ्या
आता वाडा.
मैंने तोड़ दिया, मैंने तोड़ दिया, मी तोडलं.
<laughs> मावशींना मावशींना काय ऊस तुटाना आता.
ते बघ सासू सुना बघ तिकडं.
इकडे लक्ष ठेव रे.
ए तो मी तोडलेले ऊस दादू घरी न्यायला तुला.
हा ऊस तुटत आला आहे. आता मी ऊस खेचते.
किसते ओढत आहे.
ऊस निघालेला आहे. अरे खोल की धर इधर.
ऊस त्यांनी काढलेला आहे.
दमवलं ऊसाने. खूप मोठा ऊस तोडलाय गाईज मी सगळ्यांसाठी. या खायला ऊस. मस्त मज्जा मज्जा, सगळ्यांनी मज्जा केली.
मज्जा आली ऊस तोडायला. ओ ते सगळं उचलाय पाय आता. धरा ते काढा की पटापटा मावशी.
आता ऊस तोडून झालेत.
आम्ही तोडले.
मी तोडलेला आहे तो, मी इथं ठेवलाय.
आम्ही तीन.
ना ना मला एकदा तोडून मला नाही ऊस.
आता सगळेजण ऊसाचे बारीक बारीक तुकडे करत आहेत.
ये देखो,
अर्धी गँग आमची तिकडे आहे, त्या बघा, ते पहा एवढ्या लांब गेले ते. परी अगं मला लागतंय ते. सगळी ताकद ऊसाला गेलीये माझी.
मी तोडीन तोच घेतो.
आमच्या लेकीने बघा किती ऊस तोडले ते. पहा, ऊस तोडून बारीक बारीक तुकडे करून तिने रेडी केलेत आहे. आता हे घरी घेऊन जायचे खायला. किती ऊस खाणार? किती ऊस खाणार?
भरपूर.
सगळे खाणार ना तू? हो म्हण की मग, हो म्हण, हो म्हण. सुंदर मस्त असं एन्जॉय चाललाय, मज्जा चालली आहे सगळ्यांची ऊस तोडण्याची. शेतीचं कोणाचं नुकसान करू नका, जेवढे हवेत तेवढेच ऊस काढून घ्या, जास्त नका काढू. बघा गाईज, मी तुम्हाला शेती दाखवते ही सगळी. हाय गाईज, आता या मोळीवाल्या बाया चालल्यात आपल्या आपल्या जागेवरती. चला एकाकानी पुढे. बघा किती ऊस तोडलेत. हे बघा आमचे नाना दोन ऊस घेऊन चालले ते. हा का, दोघींनी मोळ्या घेतल्या ते. हे चाललेत आपले रिकामे मस्त हाय करत. कसं वाटतंय? छान वाटतंय ना?
आम्ही कोण आहोत? हे नाना चालले पुढे.
हे नाना चालले ते, हे आमचे व्याही आणि हे आमच्या विहीनबाई आहेत.
अच्छा.
हो हो ना, खूप छान वाटतंय ना? हो. इकडं आल्यात आमच्या सुनबाई, सुनबाई आल्या ते.
बांधून आली.
हे आमची दोन नातवंड आली आहेत. चला आता आपण जाऊयात सगळ्यांनी घरी. आहे मग पुढे अजून तुम्हाला दाखवते, कंटिन्यू करते. चला. वरती ऊसाची मोळी दिली आहे आणि ती इतकी जड आहे की बस बस आता मी चालली मोळी घेऊन घरी. सगळ्यांना खायला घालते ऊस.